पहिल्यांदा नाव सांगा. हा. जरा एक मिनिट जरा.
ऐका.
आता ऐका.
मी आनंद कांबळे, कृषी सहाय्यक अक्कलकोट. आज आपण पाहणार आहोत रेग्युलर जे आपलं ट्रॅक्टरवरील पेरणी यंत्र असतं आणि बीबीएफ यंत्र यामधील फरक काय आहे. तर आता आपण हे जे पाहत आहोत ते शेतकऱ्यांनी एक मॅन्युअली तयार केलेलं बीबीएफ यंत्र आहे. आता या बीबीएफ यंत्राद्वारे पेरणी करणं आणि रेग्युलर ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करणं यातल्या मधलं दोन्हीतला तफावत उदाहरण दाखल घ्यायला गेलं तर सोयाबीनच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला, सोयाबीनची जर पेरणी आपण रेग्युलरच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने जर केली, रेग्युलर जे पेरणी यंत्र असतं त्यामुळे साधारणपणे एकरी अठ्ठावीस ते तीस किलोपर्यंत बियाणं पडतं. पण बीबी बीबीएफच्या सहाय्याने जर पेरणी केली तर बावीस किलोपर्यंत बियाणं करतं. त्यामुळे एकरी आपल्याला जी बियाण्याची संख्या आहे ती एकरी बियाणं आठ किलोपर्यंत बियाण्याची बचत होते आणि एकरी जी रोपाची संख्या आहे ती मर्यादित राखली जाते. आणि दोन रोपामधलं जे काय अंतर राखायचं आहे ते एक समान अंतर ह्याच्यामध्ये राखलं जातं. सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे जुन्या पेरणी यंत्र आणि ह्या बीबीएफ मध्ये म्हणलं तर दोन्ही साईडला एक चार जे आपले फा पेरणीचे तास आहेत त्या तासानंतर ना एक एक आपल्याला सरी काढली जाते. त्या सरीचं वैशिष्ट्य असं आहे की जर समजा आपल्याकडे पाऊस जर जास्त झाला तर आपल्या रेग्युलरच्या पेरणी यंत्रामुळे काय होतं, पाणी साचून राहतं. पाणी साचून राहिल्यामुळे तिथले मुळा ब्लॉकेज होतात आणि मर रोगाचा आपल्या पिकावरती प्रादुर्भाव होतो. मग जर आपण ह्या बीबीएफने जर पेरणी केलं तर आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकत नाही. का बरं होऊ शकत नाही? आपले जे सऱ्या आहेत त्या सऱ्याद्वारे आपल्या अतिरिक्त जे पिकातलं पाणी आहे, जे प्लॉटमधलं पाणी आहे त्या प्लॉटच्या बाहेर पडण्यासाठी मदत होती. दुसरी गोष्ट, जर पाणी आपलं पाऊसमान जर कमी झाला, कमी पाऊस झाला किंवा आपल्याकडे जर एक पर्यायी व्यवस्था पाणी देण्याची, एखाद्या पाणी देण्याची व्यवस्था असली तर आपण चार तासानंतर एकाच्या जे तास आहे त्या तासामध्ये जर पाणी देऊन शकून त्या ओलाव्याने आपल्या पिकाला तग धरू शकतं. दुसरं, पावसाचं पाणी जे पडलेलं आहे मूलस्थानी जलसंधारणाचं काम, मूलसंधारणाचं काम देखील त्या ठिकाणी होतंय. पडलेला ओलावा त्या जो आपला मधला जो जे बेड तयार झालेला असतो त्या बेडला लागून राहतो, त्यामुळं बराच काळ आपल्या जमिनीमध्ये ओलावा टाकू शकतो. आता हे दुसरा फायदा. त्यानंतर तिसरा जो फायदा आहे, जमिनीमध्ये एक समान उगम होते आणि योग्य अंतरावर बी पडलं जातंय. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपलं सोयाबीन फवारणीच्या स्टेजला येतं त्यावेळेला बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असते, जेणेकरून मांडीला सोयाबीन असतं आणि सोयाबीनचं पीक दाट असल्यामुळं त्यावेळेस बरेचसे अपघाताच्या घटना घडलेल्या असतात. जशा की उदाहरण दाखल करायचं झालं तर पेरणी करत असताना त्याच्यामध्ये साप वगैरे निघून सापाचा दंश होऊन शेतकऱ्यांना इजा होण्याची शक्यता असते. ह्याच्यामुळे काय फायदा होतो, आपण जर फवारणी करताना जे आपलं ओपन सरी जे सोडलेले आहे त्या सरीमधून जर गेलो आपण तर आपल्याला मोकळ्या प्रमाणात जमीन वगैरे दिसते, त्या ठिकाणी काय साप वगैरे असेल ते आपल्याला जो धोका आहे तो धोका टाळता येऊ शकतो. आणि पाचवी गोष्ट, त्या ठिकाणी मोकळा हवा वगैरे खेळती राहिल्यामुळे जर जर त्या चार सरीनंतर एक सरी मोकळी असल्यामुळे काय होतं, हवा वगैरे चांगली खेळती राहते, पिकाला आपल्याला प्रकाश आणि सूर्यप्रकाश आणि त्या ठिकाणी मोकळी हवा खेळली राहिल्यामुळे त्या ठिकाणचे जे झाडं आहेत ते व्यवस्थित वाढतात. म्हणजे सामान्य पीक पेरणी पेरणीचं यंत्र आणि बीबीएफ मध्ये इतका फरक आहे. आणि उत्पादनाचा जर विचार केला तर रेग्युलर उत्पादनामध्ये आणि ह्याच्यामध्ये तीस टक्केपर्यंत वाढ आढळून आलेली आहे आणि बियाण्याची देखील बचत होते ह्याच्यामध्ये. धन्यवाद.